श्री शिवाय नमस्तुभ्यम. हाय फ्रेंड्स, हे पहा मी तुमच्यासाठी शिळ्या चपातीचे तुकडे असे एक recipe आहे, जिच्यातला उसळ पण म्हणतो, कोण पोहे पण म्हणतो, चपातीपासून बनवलेले आहे. शिळी चपाती वेस्ट जाते म्हणून आपण ते करू शकतो. आणि हे पहा, तेल जिरे मोहरी टाकलेली आहे. अर्धा अर्धा चमचा टाका आणि एक कांदा टाकलेला आहे बारीक चिरून आणि त्यामध्येच थोडंसं मीठ टाकायचं. कांदा पटकन भाजला जातो आणि त्यामध्ये लगेचच लाल तिखट हळद टाकली थोडीशी, अर्धा चमचा लाल तिखट पण अर्धा चमचा. 2 चपात्याचे मी बनवत आहे, त्यानुसार मी थोडं थोडं टाकत आहे. आणि तुम्हाला कशा वाटतात recipe सांगा आणि हे बनवून बघा एकदा, खूप छान लागतात. तुम्ही शिळी चपाती टाकून देणारच नाही नंतर. आणि त्यामध्ये कडिपत्ता बारीक चिरून टाकला मी, कारण अख्खा टाकला म्हणजे ते काढून टाकला जातो, खाल्ला जात नाही. आणि त्यामध्ये लगेचच ते चपाती बारीक केलेली टाकली आणि इतकं कलर छान आला होता, इतके छान झाले ना खुसखुशीत. पाणी टाकू नका जास्त, थोडंसं वाफवून घ्यायचं आणि पाण्याचे एक चिंतोडा टाकला तरी चालतो. कसे वाटतात सांगा recipe, खाऊन बघा, करून बघा एकदा, नक्कीच छान होईल. आणि take care, bye bye.